हम्म तर आल्या म्हसल्याच्या बाजारात कोलीम नेऊसाठी. साडे अकरा वाजल्यात, अजून कोलीम आले नाही. ताजो ताजो बोलतं कुडगावच्या बंदरात नाही येणार आहे. तवशर मार्केट देखूया. मार्केटला थोडीफार गर्दी दिसते. म्हावरा वगैरे हायलेला हाय वाटते. यात देखा सरगोस, सुरमाई, बोंबील. बोंबील देखा बोंबील आहे कवा कवा हातना पण नेतं बोंबील, कोलीम वगैरे इकाव. हे सगळे वेगवेगळ्या गावचे कोलनी असतात. दिघी, तुडुंबाडी, कुडबा, कुडगाव. हम्म. आतमध्ये देखूया, आतमध्ये पण फुल भरलेला दिसतंय सध्या. आता म्हावरा मोप मरावं लागलाय. आंबारी या आता मोठा मोठा म्हावरा आहे. मार्केट फुल भरलेलं आहे म्हावरानी. आता ते काय आता कालवा पण आल्यात आणि या इकडे बाहेरच्या बाहेरच्या बाजूला पण मोप बसल्यात. नको नको, हे बारकी बारकी कोलबी शिप्या पण आल्यात. नको कालवाना आमची आई पण जात. हे का आमच्या गाववाले हो दोघी जणी मंदीला कामेरी का बसल्या. मग तिकडे पण हात कालवा. तर कोली मेसपर्यंत मस्तपैकी बाजार फिरून घेतलाय. जाम भाव राहिलाय आज. जाम म्हणजे याच्यापेक्षा पण भरपूर येतं, पण आज आले बऱ्यापैकी. औऱ्या पावसात ना पण आज पाऊस पण भरपूर आहे. आता थोडासा आराम घेतले पावसाने. तर या ऐसा छोटासा आणि आम्हाला जवळपास असलेला मसला मार्केट. इकडे का या लाईनला पण आहे ना सुका मावरावाले बसतात, पण आता पावसाचं वातावरण चालू आहे ना, त्यामुळं सुका मावरा नाही आता सध्या भेटत. आणि इकडं ही गल्ली आहे ती भाजी भाजीपाला वगैरे भेटतं. हे का आतनाच सुरुवात जाईल भाजी भेटावला. तर कोलीम येईपर्यंत आमच्या आईची मस्तपैकी भाजी वगैरे फुला घरचा राशन खरेदी करायची. खरेदी चालू आहे, म्हणजे खरेदी चालू आहे. हम्म.
आमची आई ते का कालवा इकाव बैसली. कुणाची कालवा?
बाबळेच्या कोलनीचे
अच्छा, पाबरांच्या. जेव्हा आमची होरी होती ना, होरी होरका, तेव्हा ऐशी आई बैसावची म्हावरा वगैरे घेऊन.
आता पैसे
तर आज कालवा इका बैसले, ती पाबरांची कोणतरी ओळखीची आहे त्याच्या जागेवर, आणि ती गेले का तर मार्केटला.
मी काय
वीस रुपये वाटो लावलंय आणि तिकडे शिप्यात शियो कसं वाटो
शंभर.
शंभर. हे का हात पण आयला आता म्हावरा. आणि आता मस्तपैकी पाऊस आयलो ना का छत्री खोलून बैसतात.
साडेचारशे साडेतीन.
कोलबी, मंदिला आणि बोंबील आयल्यात. यो हत ते का यो आमच्या गाववाले म्हावरा घेऊन बैसल्यात. कामेरी, काटेरी, मंदिला, कोलबी, सरगो आणि इकडं पण हे सगळे आमच्या गाववाले आहेत. शिंगटे घेऊन बसले शांतीबाय. दुपारचं आता दीड वाजल्यात आणि आता समोरच बाजाराच्या समोरच वडापाववाला मस्तपैकी गरम गरम आता वडापाव सोडतात. त्यांच्यात वडापाव खाते, थोडीशी भूक लागलाय. मस्त गरम गरम वडापाव. पाऊस पण नुसतो जातय येतय जातय येतय. हा आता परत आता पैसे का. <laughs> तर आयल्यापासून आहे ना आम्हाला आता चार वाजलं तरी पण अजून काही कोलिम आयले नाही. तर आता थोडा वेळ वाट देखणार आहोत, देखू नाही तर दुसरा काहीतरी म्हावरा घेऊ किंवा मग जाऊ घरा इसत. कुडगावच्या बंदरात म्हावरा आयलंय ऐसा आम्हाला समजलेला म्हणून आल तू, पण आवरा टाइम जायला तरी पण अजून मसल्यात नाही आले. चार नाही सव्वा तीन वाजले, सव्वा तीन.
आता आय गेले आतमध्ये, काय म्हावरा भेटला तर देखते, नाही तर मग घरा जावं जावं ऐसा ठरलंय आमचा तरी. किती वाजता आलतो मी? बारा वाजता काहीतरी आलतो. बारा वाजता नाही, साडे अकरा वाजल्यापासून आम्ही आता आहो. का गर्दी पण कमी झाली आता. डायरेक्ट संध्याकाळ नंतर झाली तर होईल गर्दी, मावरा आयला तर. तरी ते का साडेतीन वाजल्यात आणि आले बाईक जवळ. आणि म्हावरा इकावच्या बाबतीत आमची आई कवाच हार नाही मानणार. शेवटीला ते का कोलिम नाही पण बोंबील घेतल्यात आईने, बोंबील. आणि येत काय
ते सामान
हा या घरा न्यायचं आहे राशन, पत्ता पाणी, फुला, भाजीपालो, कडधान्य, शाबून ऐसा सगळा. आता आता इकावला घेऊन चालल्या.
हे कोणता? ये चाय चा याचे फोटो पाठव जास्त इकडे जाऊन दे.
हा चला
तिकडे जाऊन दे बाबूच्या इकडे मांडीला घे.
द्या, मी घेतो एक.
हा ना.
हम्म घेशीन हलका हाय.
हो, मांडीला घे. हो, हे माझ्या साईडची.
कोण वराडला?
मांडीला घे.
हा वराडला. काय रे, ये विकायला ये आमच्यासोबत. कोंबऱ्यात थंडाईल्यात थंडाईल्यात. आज दिवसभर पाऊस पडते, नॉनस्टॉप बारिश. पावसांचं गाव दे का आपलं.